दरवर्षीप्रमाणे कन्यका परमेश्वरी देवस्थानाच्या आवारात तान्हापोळा कृती समितीतर्फे तान्हापोळा महोत्सव आयोजित करण्यात आले होते. तान्हापोळा महोत्सवात शेकडो नंदीधारक बालकांनी सहभाग नोंदवला, त्यामुळे एकच गर्दी झालेली पाहायला मिळाली. महोत्सवादरम्यान विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. नंदी सजावट, नंदीधारकाची वेशभूषा व सामाजिक विषयांसाठी भरघोस माजी पालकमंत्री राजे अम्ब्रीशराव महाराजांतर्फे पारितोषिके सुद्धा देण्यात आली. प्रथम पुरस्कार सक्षम प्रतीक मुधोळकर याला मिळाला तर स्पर्श सर्वेश्वर मांडवगडे याला दुसरे तसेच भूमी नितीन दोंतुलवार हिला तिसरे आणि अर्विश वैभव कवीश्वर यास चौथे पुरस्कार मिळाले. नव्या राहुल दोंतुलवार, कियारा सुमित मोहुर्ले, नेहाल चित्तेश्वर आत्राम, सुरभी सचिन पेदापल्लीवार, अन्मय राकेश मुप्पावार, अभिज्ञा शेखर वडेट्टीवार इत्यादी चिमुकल्यांना प्रोत्साहनपर पुरस्कार प्राप्त झाले. बक्षीस वितरण सोहळ्याला अहेरी इस्टेटचे कुमार अवधेशराव बाबा, सहाय्यक पोलीस निरीक्षक वळवी तथा आर्य वैश्य कोमटी समाजाचे अध्यक्ष संतोष मद्दीवार मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्रवीण पुल्लुरवार यांनी केले. प्रास्ताविक वैभव चिमरालवार यांनी केले आणि आभार प्रदर्शन विनोद विश्वनांदुलवार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समितीच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी बहुसंख्येने समाजबांधव, नागरिक उपस्थित होते.